गाडीचा अपघात नुसतं विचार जरी केला तरी मनात धडकी भरते, नाही का? पण असं काही झालं तर घाबरून न जाता, गोंधळून न जाता परिस्थिती कशी हाताळायची? जर योग्य पावलं उचललीत तर हे शक्य आहे. आज आपण नेमक्या याच स्टेप्सबद्दल बोलणार आहोत. समजा अपघात झालाच, आता पुढे काय? हा प्रश्न खूपच महत्वाचा आहे, कारण याचं उत्तरच आपल्याला पुढच्या गोंधळापासून आणि कायदेशीर कटकटींपासून वाचवू शकतं. चला तर मग एक एक करून सगळं समजून घेऊया. सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं, शांत रहा. हो, कोणत्याही अपघातानंतर पहिली आणि सर्वात आवश्यक गोष्ट म्हणजे आपलं डोकं शांत ठेवणं, कारण संपूर्ण घटना आपण कशी हाताळणार याचा सगळा पायाच यावर अवलंबून असतो. आणि ऐका, हा काही नुसता मैत्रीचा सल्ला नाहीये. नियमांमध्ये हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे. म्हणजे शांत राहणं हे कायदेशीररित्या बंधनकारक आहे. आणि याचं कारणही अगदी सोपं आहे. डोकं शांत असेल तरच पुढच्या काही महत्त्वाच्या क्षणामध्ये योग्य आणि स्पष्ट निर्णय घेता येतात. नाहीतर गोंधळलेल्या अवस्थेत चुका होण्याची शक्यता खूप जास्त असते. बरं, एकदा का मन शांत झालं की मग येते प्रत्यक्ष कृती करण्याची वेळ. स्वतःला आणि इतरांना सुरक्षित ठेवण्यासाठी लगेचच काही पावलं उचलावी लागतात. हे जे चार स्टेप्स आहेत ना, ते याच क्रमाने फॉलो करणं खूप महत्वाचं आहे. पहिलं म्हणजे कुणाला लागलंय का ते तपासा. स्वतःला, इतरांना. जर कुणी जखमी असेल तर अजिबात वेळ न घालवता मेडिकल असिस्टन्स आणि पोलिसांना फोन करा. दुसरं, गाडी किंवा काहीही हलवण्याआधी वाहनांचे आणि आजूबाजूच्या जागेचे भरपूर फोटो काढून घ्या. तिसरं, जर शक्य असेल आणि सुरक्षित असेल तर गाड्या वाहतुकीच्या मार्गातून बाजूला घ्या. आणि चौथं, लगेच हॅझार्ड लाईट चालू करा आणि ते रिफ्लेक्टिव्ह वॉर्निंग ट्रँगल्स ठेवा. या प्रत्येक स्टेपमुळे फक्त घटनास्थळ सुरक्षित होत नाही, तर पुढच्या कायदेशीर प्रक्रियेसाठी पुरावेही जमा होतात. आता एक महत्वाची गोष्ट. नियमांनुसार अपघात लहान आहे की मोठा यावर पुढची प्रक्रिया अवलंबून असते. त्यामुळे हा फरक ओळखणं खूप गरजेचं आहे. बघा, दोन्हीमध्ये नेमका फरक काय आहे. जर अपघात किरकोळ असेल, म्हणजे कुणालाही दुखापत झाली नसेल, तर आधी फोटो काढा आणि मग लगेच गाड्या बाजूला घ्या. पण लक्षात ठेवा, सगळ्यांचं समाधान होईपर्यंत जागा सोडून जाता येत नाही. आणि जर अपघात मोठा असेल तर तर सगळ्यात पहिलं काम आहे दुखापती तपासणं आणि पोलीस किंवा मेडिकल मदतीला बोलावणं. गाड्या फक्त शक्य असेल तरच हलवायच्या आणि पोलीस परवानगी देईपर्यंत तिथेच थांबावं लागतं. हा फरक खूप महत्वाचा आहे. मग मोठा अपघात म्हणजे नेमकं काय? सोपं आहे. कोणताही अपघात ज्यात कुणाला दुखापत झालीय आणि त्यासाठी मेडिकल मदत किंवा पोलिसांची गरज आहे, तो मोठा अपघात मानला जातो. अगदी सरळ व्याख्या. ओके, आता वळूया त्या भागाकडे जो खरं तर अनेकदा सगळ्यात कठीण असतो, म्हणजे दुसऱ्या ड्रायव्हरशी आणि गाडीतल्या लोकांशी बोलणं. हे बघा, अपघातानंतरचा सुरुवातीचा धक्का ओसरला की चिडचिड होऊ शकते, राग येऊ शकतो, हे साहजिक आहे. पण नियमांमध्ये सुद्धा हे सांगितले की अशावेळी सर्वांनी आपला तोल सांभाळला पाहिजे, कुणालाही चिथावणी देण्यापासून स्वतःला रोखलं पाहिजे. आणि समजा आपापसात बोलून काही तोडगा निघत नसेल तर? तर नियम अगदी स्पष्ट आहे. सरळ पोलिसांना फोन करा. वाद घालत बसण्यापेक्षा किंवा स्वतःहून काहीतरी ठरवण्यापेक्षा कायद्याची मदत घेणंच कधीही योग्य. आणि हो, एकदा पोलीस आले की त्यांच्या तपासात पूर्ण सहकार्य करणं हे बंधनकारक आहे.
चला, आता येऊया शेवटच्या पण तितक्याच महत्वाच्या स्टेपकडे. ती म्हणजे माहितीची देवाणघेवाण. याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. काय काय माहिती घ्यायची आणि द्यायची, तर ही एक चेकलिस्टच आहे समजा. नाव, पत्ता, phone number, driving licence number, गाडीचं रजिस्ट्रेशन नंबर, इन्शुरन्स कंपनीचं नाव आणि policy नंबर. ही सगळी माहिती घेणं आणि देणं गरजेचं आहे. ही लिस्ट कुठेतरी सेव्ह करून ठेवली तर ऐनवेळी खूप उपयोगी पडू शकते. पण ही माहिती इतकी महत्वाची काय आहे? कारण याच माहितीच्या आधारावर पुढची सगळी इन्शुरन्स आणि कायदेशीर प्रक्रिया अवलंबून असते. यामुळे सगळ्यांचंच संरक्षण होतं. आणि आता एक सगळ्यात सगळ्यात महत्वाची आठवण. अपघात कितीही छोटा असो वा मोठा, घटनास्थळ कधीच सोडू नका. तिथून निघून जाणं हा एक गंभीर गुन्हा ठरू शकतो. मग तिथून जायचं कधी? जर अपघात लहान असेल तर परिस्थिती पूर्णपणे निवळल्यावर, म्हणजे सगळ्यांचं समाधान झाल्यावरच तुम्ही जाऊ शकता. आणि जर अपघात मोठा असेल तर पोलीस जोपर्यंत परवानगी देत नाहीत तोपर्यंत थांबणं बंधनकारक आहे. यात कोणताही गोंधळ नाही. शेवटी काय, तर या सगळ्याचा एकच अर्थ आहे. जर आपल्याकडे योग्य माहिती असेल, जर आपण पूर्वतयारी केली असेल, तर अपघातासारखं मोठं संकटही एका व्यवस्थित प्रक्रियेत बदलतं. ही माहिती आपल्याला केवळ सुरक्षित नाही ठेवत, तर त्या कठीण परिस्थितीतही आपल्या हातात नियंत्रण देते.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.